नमस्कार मंडळी, AMhi doghi java या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोवळ्या फणसाची भाजी बनवणार आहोत. हा फणस एकदम छोटा आहे. मी ज्या पद्धतीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे त्यासाठी ह्या आकाराचाच आपल्याला फणस हवा असतो, छोट्या आकाराचा, आणि असा आपण कट करून घ्यायचा आहे तो. सुरुवातीला अगोदर आपण हाताला तेल आणि चाकूला पण किंवा विळीला तेल लावून घ्यायचं आणि मगच कट करायला घ्यायचं. ही भाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. यासाठी कोणताही आपण मसाला वापरणार नाही किंवा कोणतंही असं वेगळं इन्ग्रेडियंट्स वापरणार नाही आहे आपण. अगदी सोप्या पद्धतीने, अगदी सिंपल पद्धतीची भाजी आहे ही. तुम्ही अगदी फणसाच्या या सीझनमध्ये पूर्ण सीझनभर अगदी आठवड्यातून तीन चार वेळा जरी करून खाल्लीत तरी तुम्हाला याचा काही साईड इफेक्ट्स होणार नाही. आणि जरी कोणाला त्रास होत असेल जास्त भाजी खाल्ल्यानंतर तरी आपण त्याच्यामध्ये हिंग वापरायचा, त्यामुळे आपल्याला पोटाचा कमी त्रास होतोय आणि हिंगामुळे आपलं भाजी पण छान चवीला लागते आणि काही त्रास पण होत नाही खाल्ल्याने. आता हे पहा, आपण फणस कट करताना याच्यामधला जो गाभा असतो म्हणजे देठाचा, त्याला पाव पण म्हणतात, देठ मधला देठ असतो तो कट करायचा आहे. आणि याच्यावरचं जे कवच, कठीण कवच असतं, ते काटेरी कवच असतं, ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आणि मधला भाग आपण भाजीसाठी वापरायचा आहे. बाहेरचा आणि आतला भाग असा काढून टाकायचा आहे आणि मधला फक्त भाजीसाठी वापरायचा आहे. फणस कट करून झाल्यानंतर आपण तो लगेचच पाण्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे कट केल्यानंतर तो काळपट काळा होतो फणस, त्यामुळे आपण अगोदरच भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कट करायला तसं पाण्यामध्ये ते फोडी टाकायचे आहेत. हे पहा, इथे मी दोन फणस घेतले होते छोटे छोटे, त्याचा हा कचरा किती निघाला आहे, घाण एवढी निघाली आणि ह्या फोडी एवढ्या निघाल्या आहेत, म्हणजे आतील भाग थोडासाच निघतो आणि त्याची घाण जास्त निघते, त्यामुळे फणस जरा जास्तच लागतो. आता हे चांगलं उकडून घ्यायचं आहे. मी इथे कढईमध्ये गॅसवरती उकडत ठेवते. तुम्ही कुकरलासुद्धा लावू शकता, कुकरला एक दोन दोन किंवा तीन शिट्ट्या करून घेऊ शकता, किंवा तुम्हाला याच्यामध्ये हरभरा किंवा डाळ वगैरे आवडत असेल तर तुम्ही उकडताना ती डाळ किंवा हरभरा याच्यामध्ये उकडताना घालू शकता. मी इथे काहीही घातलेलं नाही, फक्त फणसच उकडत ठेवलेला होता. आणि आता हा फणस माझा चांगला उ उकडलेला आहे. आता हे आपण थंड करून म्हणजे एका भांड्यात बाकी दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, जेणेकरून ल लगेचच हे थंड होईल.
आता हे सगळं आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता हे चांगलं कुस्करून घ्यायचं आहे. इथे पहा मी जरा थोडासा अजून गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच कुस्करायला घेतलेलं आहे. पूर्ण थंड झालं असतं तर मग हाताने सुद्धा कुस्करायला छान येतं. तुम्ही पूर्ण थंड झाल्यानंतर कुस्करून घ्या, हातानेच कुस्करलं तरी चालतं. मी इथे हे चमच्याने कुस्करून घेते पहा. कुस्करून होईपर्यंत माझं पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे पहा या पद्धतीने असं बारीक कुस्करून घ्यायचं आहे. चला आता पाहूया ही भाजी आपण आता कशी करायची ते. त्यासाठी हे पहा मी ते कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि टॅमॅटो पण चिरून घ्यायचा आहे. कांदा टॅमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. एकदम बारीक केलं की आपण भाजीमध्ये ते छान लागतं. पूर्ण भाजीला सगळं फणसा फणसाला सगळे ते एकजीव होतं फणसामध्ये आणि छान लागतं ते. आता गॅसवरती आपण कढई ठेवूया. त्याच्यामध्ये एक मोठे दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं म्हणजे भाजी छान लागते. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी जिरं घालायचं आहे. त्यानंतर हिरवीगार कढीपत्त्याची पानं घालायची आहेत दहा पंधरा. त्यानंतर कांदा घालायचा आहे. तुम्हाला माझी भाजी करण्याची पद्धत कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं. कांदा चांगला आता आपण परतून घेतलेला आहे. आता आपण टॅमॅटो घालूया त्याच्यामध्ये. टॅमॅटो पण छानपैकी आपण असा भाजून घ्यायचा आहे. हिंग पण घालायचं आहे. हिंग तुम्ही अगोदर तेलामध्ये घातला असता तरी पण चालला असता, माझा इथे राहिला घालायचा म्हणून मी आता घालते याच्यामध्ये. त्यानंतर हळद घालायची आहे, छोटा एक चमचा घालायचा आहे इथे. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार, तुम्हाला किती तिखट आवडतं कमी जास्त त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालायचं आहे. हे लाल तिखट आमचं घरचं आहे, म्हणजे मसाला वगैरे कांदा लसूण चटणीसारखं कोल्हापुरी मसा कांदा लसूण कोल्हापुरी मसाला जसा असतो त्या प्रकारे आम्ही हे सगळे मसाले घालून लाल तिखट घरी बनवलेलं आहे. मसाले चांगले परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही फणसाचे जे गर होते कुस्करून घेतलेले ते याच्यामध्ये घालायचे आहेत. आता ही भाजी आपण छानपैकी हलवून घ्यायची आहे.
आता हे सगळे मसाले पण आपले भाजलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त काही याच्यात आता शिजवायची गरज नाही. चांगलं फक्त परतून घ्यायचं आहे एक पाच दहा मिनटं. आपण याला पाच ते सात मिनटं परतून घेतलं तरी चालेल. कमी गॅसवरती असं हलवत राहून परतून घ्यायचं आहे. आपले सगळे मसाले भाजीमध्ये एकजीव होईत होत नाही तोपर्यंत आपण सगळं हलवत राहायचं आणि त्याची एक वाफ काढून घ्यायची. त्यानंतर आपली भाजी तयार झाली. आपण मग कांदा लिंबू भाकरीसोबत छान लागते. इथे आज सकाळची ही भाजी केली होती, त्यामुळे मुलांचे डबे पण होते, त्यामुळे मी ते चपाती बनवलेली आहे. इथे वर्षा चपाती पण बनवत आहे, तुम्हाला साईडला दिसत असेल. खाली बसून तिने तोपर्यंत चपात्या पण बनवल्या. इकडे मी भाजी वगैरे बाकीचं बनवलं. भाजी पूर्णपणे तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली भाजी आता रेडी आहे. तुम्हाला ही माझी फणसाची भाजी बिना मसाल्याची कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवरती जाऊन सगळे व्हिडिओ आमचे पहा, तुम्हाला कसे वाटतात ते पहा. म्हणजे शेतातले पण व्हिडिओ आहेत, रेसिपीचे व्हिडिओ आहेत, आमच्या दोघी जावांचे पण व्हिडिओ आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.